राम राम मंडळींनो, यंदाच्या खरीप हंगामामध्ये आपण कापूस लागवडीचा विचार करताय तर आजचा व्हिडिओ आपल्यासाठी खास होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस म्हणजेच कपाशी पिकाच्या टॉप पाच वाणांबद्दल सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. शेतकरी मंडळींनो, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे आहे की कापूस वाण निवडताना आपली जमीन, लागवडीची पद्धत, कालावधी आणि यापूर्वी आपल्याला वराटीबद्दल आलेला अनुभव या सर्व गोष्टींचा विचार करून आपल्याला कापसाचे वाण निवडायचे असते. याबाबतच आपण आता संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कापूस पिकामध्ये वाण हे तीन प्रकारांमध्ये विभाजन केले जातात. नंबर एक, लवकर काढणीस येणारे वाण शंभर ते एकशे पन्नास दिवस, याची आपण फरदड ठेवू शकत नाही. नंबर दोन, मध्यम काढणीस येणारे वाण एकशे चाळीस ते एकशे ऐंशी दिवस, याची आपण काही प्रमाणात फरदड घेऊ शकतो. नंबर तीन, उशिरा काढणीस येणारे वाण याचा कालावधी दोनशे दिवसांपेक्षा जास्त असतो, याची आपण फरदड ठेवू शकतो. नंबर एक ला येता अजित एकशे पंचावन्न, पेरणीचा कालावधी मे ते जून, लागवडीचे अंतर दोन ओळीमधील अंतर चार फूट आणि दोन रोपांमधील अंतर दीड फूट म्हणजे चार बाय दीड फूट. पिकाचा कालावधी एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसाचा असून एका बोंडाचे वजन हे पाच ते सहा ग्रॅम पर्यंत जाते. कोरडवाहू आणि बागायती जमिनीमध्ये चांगले उत्पन्न मिळते, पंधरा ते वीस क्विंटल प्रति एकरी. विशेष माहिती पाहायला गेलं तर पाण्याचा ताण सहन करणारे वाण असून लाल्या आणि रसशोषक किडींना प्रतिकारक असे हे वाण आहे. नंबर दोन ला येतं प्रभात सीडचं सुपर कॉट, पेरणीचा हंगाम मे ते जून, लागवडीचे अंतर दोन ओळींमधले चार फूट आणि दोन रोपांमधले दीड फूट म्हणजेच चार बाय दीड फूट आणि पिकाचा कालावधी हा एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसाचा आहे. प्रति बोंडाचे वजन हे साडेपाच ते सहा ग्रॅम असून ज्या ठिकाणी पाण्याची सुविधा आहे अशा बागायती जमिनीमध्ये याचे उत्पन्न हे जास्त प्रमाणात येते. उत्पन्न पंधरा ते वीस क्विंटल प्रति एकरी. विशेष माहिती म्हणजे चांगले फुललेले मोठे बोंड असून वेचणीला सोपे आणि रसशोषक किडींना प्रतिकारक आहे. नंबर तीन ला वाण येतं तुलसी सीडचं कबड्डी, लागवडीचा हंगाम मे ते जून असून दोन ओळींमधील अंतर चार फूट आणि दोन रोपांमधील अंतर हे दोन फूट म्हणजेच चार बाय दोन फुटावर याची आपण लागवड करू शकतो. पिकाचा कालावधी हा एकशे साठ ते एकशे ऐंशी दिवसाचा असून एका बोंडाचे वजन हे सहा ग्रॅमच्या जवळपास येते. जिरायती आणि बागायती या दोन्ही जमिनीमध्ये चांगले उत्पन्न मिळते, प्रति एकरी पंधरा ते वीस क्विंटल. या वाणामध्ये अधिक उत्पादन क्षमता असून बोंडाचा आकार हा मोठा असल्यामुळे वेचणीला एकदम सोयीस्कर आहे. नंबर चारचे वाण येते यू एस सत्तर सदुसष्ट, पेरणीचा हंगाम मे ते जून, लागवडीचे अंतर जर पाहायला गेलं तर दोन ओळींमध्ये तीन ते चार फूट आणि दोन रोपांमध्ये दीड ते दोन फूट म्हणजेच तीन ते चार बाय दीड ते दोन फूट. पिकाचा कालावधी हा एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसाचा असून एका बोंडाचे वजन हे पाच ते सहा ग्राम पर्यंत जाते. कोरडवाहू असेल किंवा बागायती असेल या दोन्ही जमिनीमध्ये चांगले उत्पन्न मिळते, पंधरा ते वीस क्विंटल प्रति एकरी. विशेष माहिती म्हणजे दाट लागवडीसाठी योग्य असून पाण्यांची संख्या कमी असल्यामुळे हवा खेळती राहून बोंडांचा आकार चांगल्या प्रकारे होतो. नंबर पाचचं वाण आणि सर्वांना परिचित असलेलं वाण म्हणजे राशी कंपनीचं सहाशे एकोणसाठ. लागवडीचा हंगाम हा मे ते जून असून याचे लागवडीचे अंतर हे दोन ओळींमध्ये चार फूट आणि दोन रोपांमध्ये दीड फूट असे आहे. पिकाचा कालावधी हा एकशे पन्नास ते एकशे ऐंशी दिवसाचा असून प्रति बोंडाचे वजन पाच ते सहा ग्राम पर्यंत जाते. जिरायती असो किंवा बागायती असो दोन्हीमध्ये चांगले उत्पन्न मिळत असून प्रति एकरी पंधरा ते वीस क्विंटल असे उत्पन्न मिळते. विशेष माहिती म्हणजे बोंड हे जास्त प्रमाणात लागत असून पुनर्बहार म्हणजेच फरदरीसाठी योग्य असे वाण आहे. आपल्या अनुभवानुसार वरीलपैकी कोणत्याही वाणाची आपण लागवड करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या शंका आणि प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी कमेंट मात्र नक्की करा आणि तसेच आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.